तर एकदा नक्की करून बघा, साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तुमच्या समोरच मी केलंय. मस्त असं झालाय जामून आपला, हे पहा. नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्छी की दुनियामध्ये. तर आज मी बनवणार आहे ब्रेडपासून gulabjamun. तर माझ्याकडे ब्रेड होते आणलेले, तर मी विचार केला काय करू काय करू, तर म्हणलं या ब्रेडचा आपण gulabjamun करूया. तर बघूया कसे बनवायचे. हे ब्रेड घेतलेत मी, याचा आपल्याला काट काढून घ्यायचे, याचे कोपरे काढून घ्यायचे सर्वांचे अशा प्रकारे. तर याचे काट मी काढून घेतलेत, बघू शकता, थोडं बहुत असलं तरी चालेल. हे अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे. हे एक कप मी दूध घेतलंय, तर ह्याच्यामध्ये दूध टाकून आपण मळून घेऊया. चांगला गोळा तयार झाला आपला. आता ह्याला एक 5 मिनिटासाठी ठेवून देऊया आणि पाक बनवायला घेऊया. तर आपण पाक बनवूया. तर पाकसाठी लागणार आहे आपल्याला थोडंसं पाणी. अगोदर आपण टाकून घेऊया साखर. अशा 2 वाट्या मी साखर टाकते.
आणि याच वाटीने एक वाटी पाणी टाकले. तर आपला पाक रेडी होत आहे, तोपर्यंत आपण गोळे रेडी करूयात. त्यामध्ये आपण 2 इलायची टाकायची आहे, थोडीशी फोडून टाकली मी. जामुनमध्ये खूप छान सुगंध येतो, त्यामुळे पाक रेडी होते तोपर्यंत आपण जामुन बनवूया. छोटे छोटेच करणार आहे. आकार आपण कोणताही देऊ शकतो त्याला. बघू शकता असे गोल गोल. तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतोय मला, खूप खूप धन्यवाद तुमचे. माझे 2000च्या वर सबस्क्राईब झालेले आहेत, तर खूप खूप धन्यवाद तुमचे. असेच मला छान छान कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा. तुमचे साथ अशीच राहू द्या माझ्यासोबत. तर अशा प्रकारे मी गोल पण बनवलेत आणि असे लांबटही बनवले. तर आकार कसाही द्यायचा चालतंय. इकडे आपला पाक पण रेडी झालाय, छान झालाय पाक, चिकट झालाय. तर गॅस बंद करून घेऊया आणि gulabjamun तळून घेऊया. तेल टाकले मी, तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. तेल गरम झाले आपलं, तर छानपैकी असं सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं.
तर अशा प्रकारे आपले झालेले आहेत gulabjamun, मस्त मस्त बघू शकता. तर आता या पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता ह्याला 1 ते 2 तासमध्ये आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं आहे. चांगला ह्याच्यामध्ये पाक मुरला पाहिजे. मस्त झालेत gulabjamun, तुम्ही बघू शकता, खूप छान खूप सुंदर झालेत. हे पहा, तर एकदा नक्की करून बघा. साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. तुमच्या समोरच मी केलंय आणि लवकर पण झाली रेसिपी आणि खायलाही छान लागते. तर नक्की एकदा बघा करून ब्रेडपासून झटपट रेसिपी छान छान gulabjamun. आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.